कोल्हापूर मेडिकल असोसिएशन आणि राजेश क्षीरसागर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने जागतिक अवयवदानानिमित्त करा अवयवदान मिळवा मान या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उपक्रमांतर्गत अवयवदानाविषयी जनजागृती करण्यासाठी झी नाट्य गौरव पुरस्कार विजेते अवयवदानाविषयी हृदयस्पर्शी नाटक स्टार या नाट्यप्रयोगाचे कोल्हापुरातील देवल क्लब येथे आयोजन करण्यात आलं होतं. या नाट्यप्रयोगाचं उद्घाटन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि देवस्थान समितीच्या माजी कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी राजेश क्षीरसागर आणि वैशाली क्षीरसागर यांनी अवयवदानासाठी आवश्यक फॉर्म भरून अवयवदान चळवळीत आपला सहभाग नोंदवला.
खरं म्हणजे आज कोल्हापूरच्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय हे सक्षम असावं, त्या ठिकाणी चांगल्या सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्या, यासाठी मी गेले 15 वर्ष अनेक वेळा मग ते हृदय शस्त्रक्रिया विभागाचं मंजुरी असेल किंवा विविध आता MRI आला, CT scans असतील, यासाठी आम्ही काम करत असतोच. पण आता अवयवदानाची जी जी चळवळ आहे ही निश्चितपणे सर्वांसाठी उपयुक्त ठरणारी आहे. खरं म्हणजे आपण देह सोडत असताना आपले अवयव हे देहाबरोबर जाणारच आहेत, पण आपल्या अवयवामुळं जर एखाद्या व्यक्तीला जीवनदान मिळत असेल तर आपण त्या व्यक्तीच्या रूपाने जिवंत राहू शकतो असं म्हणायला काय हरकत नाही. आणि म्हणून मी आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं म्हणजे आपल्याला स्टार हे नाटक प्रामुख्यानं बघायचं आहे, आम्हाला जास्त ऐकायचं नाही आहे. कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एवढंच सांगेन की मी देखील आज या ठिकाणी अवयवदानाचे मी आणि माझी धर्मपत्नी आम्ही या ठिकाणी फॉर्म भरतोय आणि आपण पण सर्वांनी अवयवदानाला या चळवळीला बळकटी द्यावी.
यावेळी doctor Amol Kodilikar, doctor Pravin Naik, doctor Sheetal Desai, doctor Arun Dhumale, doctor Snehal Datta Khade, doctor Rajendra Waychal, doctor Manali Mithari, doctor Dilip Shah, doctor Vishwanath Magdum, doctor Radhika Joshi, doctor Smita Kodilikar, doctor Suryakant Maskar, Kolhapur medical असोसिएशनचे डॉक्टर्स उपस्थित होते.